श्वेता मनोळे हिची आयडीबीआय बँकेत निवड. पट्टणकुडी, तालुका निपाणी येथील प्रगतिशील शेतकरी प्रदीप मनोळे यांची कन्या श्वेता मनोळे हिची आयडीबीआय बँकेत निवड झाली आहे. हा क्षण केवळ तिच्या कुटुंबासाठी नव्हे, तर संपूर्ण गावासाठी अभिमानाचा आहे. कोगनोळी येथील माजी ग्रामपंचायत सदस्या शर्मिला अनिल पाटील, सुरेखा बाळासाहेब पाटील, विनोद तिप्पाणावर, दीपा तिप्पाणावर यांच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. अनिल पाटील म्हणाले, श्वेताचा प्रवास सोपा नव्हता. संकट आली, अडथळे आले, पण तिने हार मानली नाही. ती जिद्दीनं लढली, आत्मविश्वासानं पुढे गेली आणि आज तिचं यश सगळ्यांसमोर आहे. श्वेता आता गरजू आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या युवकांना मार्गदर्शन करणार असल्याचं सांगण्यात आलं. या सत्कार प्रसंगी अण्णासाहेब मन्नोळे, इंदुमती मन्नोळे, प्रदीप मन्नोळे, पद्मिश्री मन्नोळे, प्रथमेश पाटील, दीपमाला पाटील, महावीर गौराई, बाळासाहेब केस्ती, राजू घोडगिरे, शोभा भिकण्णावर, उज्ज्वला भिकण्णावर उपस्थित होते. श्वेताच्या यशाला सलाम आणि येणाऱ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.